आपल्याला रोजच्या नाश्त्यासाठी मी दोन पदार्थ इथं घेऊन येत आहे. एक आहे हक्का नूडल्स आणि दुसरा आहे बन डोसा. बन डोसा हा सगळ्या लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना आवडेल असा हा डोसा आहे. आपण एकदा नक्की करून बघा. आत्ता करत आहोत आपण हक्का नूडल्स. यासाठी हे व्हेज जिम चायनीजचे व्हेज हक्का नूडल्स घेतलेले आहेत, दोन पाकिटं. त्यासाठी एक दीड कप मी कोबी हे कोबी घेतलं आहे, दीड कप गाजर, एक कप सिमला मिरची, एक तीन टॉ कांदे घेतलेत मोठे, आलं लसूणची पेस्ट घेतले, सोया सॉस आणि टमॅटो सॉस घेतलेला. हे त्याच्यानंतर हा घेतलेला आहे टमॅटो सॉस. हा मी घरी तयार केलेला आहे. याची रेसिपी पाहिजे असले तर सांगा कमेंटमध्ये, मी तुम्हाला दाखवेन. त्याच्यानंतर हे सोया सॉस आहे आणि हे व्हिनेगर, व्हाईट व्हिनेगर आहे. आता ह्याच्यामध्ये मी भांड्यात एका पाणी घेतलेलं आहे, त्यात मीठ आणि तेल थोडंसं टाकलेलं आहे. त्याला उकळी आल्यानंतर हे नूडल्स आपण त्यात टाकून उकडून घ्यायचे. हे दोन्ही पाकिटं टाकून उकडून घेतो बघा, घेत आहे. हां, हे सुट्टे व्हायला पाहिजे आणि साधारण ऐंशी टक्के शिजायला पाहिजेत, असे ते शिजवून घ्यायचे. तेल त्याच्यातच टाकल्यामुळं ते एकमेकाला चिकटत नाही, सुट्टे सुट्टे राहतात. हे बघा, हे ह्या पद्धतीने शिजवून घ्यायचे अर्धे कच्चे. आता हे ना आपल्या चाळणीतून गाळून घ्यायचे. हे पाणी काढून घ्यायचं. आता ह्यामध्ये परत पाणी घालायचं. हे जास्त हे व्हायला नको, शिजायला नको जास्त, म्हणून हे पाण्यामध्ये, गार पाण्यामध्ये हे घालून घ्यायचं परत. हे बघा, आणि परत हे गार झाले, असे गार होतात ते, त्याचं हे कमी व्हायला लागते टेम्परेचर, म्हणजे ते जास्त शिजत नाहीत आणि हे सुट्टे सुट्टे होतात. मग अशा पद्धतीने हे सुट्टे सुट्टे होतात. आता हे ना हे परत ह्याच्यात आपण काढून नितळून घेऊया. अशा पद्धतीने हे नितळून घ्यायचं. कढई. आता आपण नूडल्स फोडणी टाकूया. याच्यासाठी आपण एक दीड पळी तेल घेऊया. दोन ह्याच्यासाठी दीड पळी तेल घेतले मी. चांगलं कडक तापवायचं. आता हे आपण आलं लसूणाची क्रश केलेली ते हे घालूया. आलं लसूण क्रश केलेलं ते. त्याच्यानंतर हा कांदा सुट्टा सुट्टा केलेला त्यामध्ये घालूया. तीन कांदे घातलेत मी. कुठल्याही ह्याच्या क्रंच मोडता कामा नये अशा पद्धतीनं ते भाजायचं. जास्त ह्याच्यात प भाजावं लागत नाहीत भाज्या, नुसते भरभर भरभर स्टर करून घ्यायचे, हलवून परतून घ्यायचे. आपल्या आपण कांदा आपल्या इंडियन ह्याच्याप्रमाणे खूप भाजतो, तसा ह्यांच्या मध्ये भाजायचा नाही. ह्याच्यानंतर ह्याच्यामध्ये घालूया आपण गाजर. त्यानंतर घालूया ढबू मिरची, म्हणजे आपली शिमला मिरची, ती सुद्धा एक थोडा वेळ परतूया.
यानंतर घालूयात कोबी. आता ह्याच्यात एवढी पळी होईल एवढा सोया सॉस घातला, बघून परत नंतर घालूयात आपण. शेजवान चटणी, शेजवान चटणी घाला किंवा मग तुमच्याकडे चिली सॉस असेल तर चिली सॉस घाला. जाऊ दे, जाऊ दे,
हम्म.
ती करून येते रे ती म्हणून.
हम्म.
आता हा मी घरी केलेला आहे बघा टोमॅटो सॉस, इथे पडते ती.
हम्म.
हे मी दोन चमचे घालत आहे. किती छान झालं आहे बघा, प्युअर टोमॅटोचा आहे. कलर वगैरे किती सुंदर आला आहे बघा त्याला. विकत घ्यायला पण एवढा सुंदर कलर कलर येतो. त्यात मिसळ वगैरे भेसळ असते. हे आता आपण हलवून घेऊया. ह्याच्यात थोडंसं मीठ आणि थोडीशी साखर टाकायची. सॉस वगैरे मध्ये मीठ आहे पण तरी सुद्धा आणखीन थोडंसं मीठ घालूयात आपण. त्याच्या आधी आपण हे नूडल्स टाकूया, म्हणजे पाणी त्याला जास्त सुटणार नाही. हे झाल्यानंतर त्याच्यामध्ये हे नूडल्स टाकूया.
हे बघा कसे सुट्टे सुट्टे झाले. आता हे ह्याच्यामध्ये ना आपण हे हलवून घेऊया. भाज्या सगळ्या मिक्स करून घेऊया. सगळ्या भाजी भाज्या आणि नूडल्स एकसारखं होऊन देत. त्यात त्याच्यानंतर थोडंसं मीठ घाला आणि साखर घाला. दाखवते मी. यात आवडत असलं थोडीशी साखर घाला आणि चवीप्रमाणे थोडंसं मीठ घाला.
मीठ घातलंच ना मगाशी.
नाही घातलं. आणि थोडंसं त्याच्यानंतर थोडंसं विनेगर घाला ह्याच्यामध्ये. हे पूर्ण हलवून घ्या आधी. अशाप्रमाणे एकसारखं करा. यात थोडंसं विनेगर घाला.
बस बस.
हे या पद्धतीने तुम्ही विनेगर घालून, जास्त घालू नका, आंबट असते विनेगर, त्यामुळे चव बिघडण्याची शक्यता आहे. थोडंसं विनेगर घाला त्याच्यामध्ये, हलवून घ्या आणि वर वरून का कांद्याची पात घालून सर्व करा. हे बघा मी दाखवते. पद्धतीने अशा पद्धतीने आपले नूडल्स तयार झालेत बघा, खायला तयार आहेत. वरून का कांद्याची पात घातली तरी सुद्धा चालते.
अशा पद्धतीने अशा पद्धतीनं आपले हक्का नूडल घरच्या घरी तयार झाले, ज्याच्यात कोणताही मिसळ नाही, अजिनोमोटो वगैरे घातलेलं नाही, भेसळ नाही. आवडल्यास नक्की लाईक शेअर करा.
थोडंसं मी फ्रीजमध्ये ठेवलेलं,
हे बघा, हे असं शिल्लक राहिलेलं एवढं. आता ह्याच्यामध्ये आपण बघूया काय काय घालायचं आणि त्याप्रमाणे आपण नवीन एक बन डोसा म्हणून असतोय तो तो बन डोसा मी दाखवते कसा करायचा. त्यासाठी काय काय लागणार बघा. इथं मी इडलीचं पीठ घेतलेलं आहे शिल्लक राहिलेलं, आणि त्याच्या पुढं काय लागणार ते सांगते. आपण पीठ घेतलं आहे इडलीचं, त्याच्यामध्ये हे मी लसूण आलं नाही लसूण मिरची आणि हिरवी कोथिंबीर वाटलेलं, हिरवी मिरची आणि कोथिंबीर वाटलेलं क्यूब आहे हा माझा तयारच असतोय, तो ह्यात घालायचा. आणि हे कोबी आहे हा मी स्वच्छ धुवून घेतला आहे चिरून बारीक, तो ह्यात घालायचा आहे. अशा पद्धतीने ह्यात घालायचा. आणि ही ढबू मिरची आहे, ही पण बारीक चिरली आहे, ती घालायची यात. आपल्याकडं कोणत्याही भाज्या असतात त्या घाला त्या. आणि हा कांदा हा पण बारीक चिरला आहे तो घालायचा आहे. आता ह्याच्यात थोडं भाज्या घातल्यामुळं मी थोडंसं चवीप्रमाणे मीठ घालायचं, जरासं घालायचं. इडलीच्या पिठामध्ये थोडं असते, फक्त आता भाज्या घातल्या म्हणून त्याच्या मापानं ते मीठ घालायचं. आणि ह्याच्यात थोडासा अगदी चिमूटभर असा सोडा घालायचा, हा एवढासा सोडा घालायचा, त्यांना त्याला बनचा आकार चांगला येतो त्या. आणि हे असं फेटून घ्यायचं चांगलं, सगळ्या भाज्या आणि ते आपण मिरचीचा क्यूब घेतलेला आहे तो सगळ्या ह्याच्यात मिक्स करून घ्यायचा. कढईमध्ये आपण जी खोलगट तडका पॅन आहे त्या तडक्या पॅनमध्ये थोडं तेल घालायचं, ते सगळं हे करून घ्यायचं पसरून. आणि त्याच्यानंतर त्या तडका पॅनमध्ये पसरल्यानंतर हे जे आपण <clears throat> तयार केलेलं आहे ते ह्याच्यामध्ये घालायचं. एक दीड पळी लागते. आणि त्याच्यानंतर त्याच्यावर आपल्याकडं मेथकूट असेल किंवा इडली सांबारचा मसाला असेल तो घालायचा असा. आणि त्याच्यानंतर ते झाकून ठेवायचं. तर छोटी प्लेट होती काय, हे झाकून ठेवायचं असं. आता हे पालटं टाकायचं आणि त्याच्यात बाजूला तेल जरा सोडून घ्यायचं, म्हणजे ते चांगलं भाजलं जातं. आणि अशा प्रकारे हे आपले बन जे असतात, बन सारखं फुगतंय बघा ते. आणि ते हे फुगलेले बन जरासं गॅस बारीक करते मी.
कसा फुगतोय बघा छान तो. अशा पद्धतीने ते बंद करून घ्यायचे आणि सॉस किंवा चटणी बरोबर खायला द्यायचे. सकाळच्या नाश्ता पण होतोय. हे बघा किती छान फुगलंय आणि ह्याची टेस्ट खूप छान येते आणि नाश्त्याला पोटभरीचा नाश्ता पण होतोय. अशा पद्धतीनं तुम्ही करून बघा, आपल्याला नक्की आवडेल.